दादा नमस्ते.
नमस्ते.
मंचर नगरपंचायतची रान रणधुमाळी चालू आहे आत्ता.
होय.
तर ग्रामपंचायतची नगरपंचायत झाली, याचा फायदा होणार का?
होय. तसं पाहता अगदी पहिल्या पहिल्यांदा ज्यावेळा ही नगरपंचायत होणार आहे, अ, खूप चांगलं वाटलं होतं की आता मंचर ही स्मार्ट सिटी होईल. मंचरमधले रस्ते, वीज, पाणी इत्यादी सुविधा अतिशय चांगल्या प्रकारे वाढलेल्या लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून लोकांना मिळतील. परंतु नगरपंचायत ज्या दिवशी अस्तित्वात आली त्या दिवशीपासून गेली तीन वर्ष प्रशासकाचंच राज्य आपल्या नगरपंचायतीवर आहे आणि प्रशासकाच्या माध्यमातून अगदी मनमानी कारभार या नगरपंचायतीमध्ये चालू झालेला आहे.
नगरपंचायत.
उशीर केला या सरकारनं ह्या नगरपंचायतीच्या निवडणुका लावण्यासाठी. तरी देखील अजूनही असं वाटतं की आपल्या गावातल्या सर्व मंचरवासियांनी कामाकडे पाहणारा, कर्तृत्व आणि शिक्षणाची सांगड घालून जर एखादा नगराध्यक्ष निवडला तर निश्चितच ह्या गावाला अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला विकासाच्या दिशेनं नेता येईल. त्या दृष्टीनं लोकांनी बी अगदी उमेदवार, त्याचं वय, त्याचं क्वालिफिकेशन आणि त्याची काम करण्याची धमक पाहून निवड करावी अशी माझी एक इच्छा आहे.
दादा, नगराध्यक्ष कोण व्हावा असं तुम्हाला वाटते?
हा अतिशय सुंदर प्रश्न तुम्ही विचारलाय. आता पहा, प्रत्येक पक्षानं आपापल्या नेत्यांच्या माध्यमातून माझा हा नगराध्यक्ष, माझा तो नगराध्यक्ष अशा प्रकारची निवड जाहीर केलेली आहे. आता आपल्या तालुक्यातलं राजकारण आणि आपल्या तालुक्यातलं राजकारण खेळणारे हे दोन नेते जर आपण पाहिले तर आपल्याला असं दिसतं की बुवा मंचर गावावर एक माझाच आवडीचा आणि मला मानणाराच माणूस नगराध्यक्ष झाला पाहिजे, हा यांचा हेका आहे. मला अतिशय वाईट वाटतं की आज ह्या गावामध्ये ज्या वेळेला लोकनेते किसनरावजी बाणखेले नेते होते, तालुक्याचे आमदार होते, तालुक्याचे खासदार होते, त्यावेळेला मला अनेकदा मी अनेक निवडणुका पाहिलेल्या आहेत, ग्रामपंचायतीच्या पाहिलेल्या आहेत, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या पाहिल्या आहेत. ठीक आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये वरिष्ठ नेत्यांनी लक्ष घातलं ती बाब वेगळी आहे, परंतु स्वर्गीय लोकनेते किसनरावजी बाणखेले हे कधीही तालुक्यातल्या एखाद्या गावात जाऊन ह्या गावातल्या जनतेने कोणता सरपंच निवडावा आणि ह्या गावातल्या जनतेने कोणते सदस्य निवडावे हे कधीही पाहिलं नाही.
म्हणजे लोकांना त्यांनी मुभा दिली, कारण प्रामुख्याने ग्रामपंचायत झाली, नगरपंचायत झाली, ह्या निवडणुकीच्या माध्यमातून एखादा छोटा असलेला नेता लोकप्रतिनिधी बनून गावातल्या लोकांची कामं चांगल्या पद्धतीनं करून तो एक यशस्वी नेतृत्व या तालुक्याला भविष्यात देऊ शकतो. अशा पद्धतीचं स्वातंत्र्य वास्तविकता आपल्या ह्या दोन्ही नेत्यांनी या गावाला द्यायला पाहिजे होतं, परंतु ह्यांनी या गावामध्ये अतिशय चुकीच्या पद्धतीने हस्तक्षेप करून या गावामध्ये भांडणं लागतील, जात्या जात्यात भांडणं लागतील, जातीमध्ये विभागलेल्या बहुजन समाजामध्ये भांडणं लागतील, अशा पद्धतीचं राजकारण केलेलं आहे.
नगराध्यक्ष कोण व्हावा असं तुम्हाला वाटतं?
आज या निवडणुकीच्या रणांगणामध्ये अनेकांनी आपलं भविष्य आजमावण्यासाठी उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने मी अगदी गेली चार पाच वर्ष पाहतोय की आकाश डेअरीचे सर्वेसर्वा श्रीयुत संजय जिजाबा थोरात हे भाजपाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीची कामं ह्या गावामध्ये करत आहेत. सर्वसामान्य जनतेच्या सुखदुःखात सहभागी होऊन सर्वसामान्य जनतेचे अगदी किरकोळ प्रश्न लक्षात घेऊन त्या प्रश्नांची सोडवणूक करण्याचं काम ते अतिशय पोटतिडकीने करतात आणि हे पोटतिडकीने केलेलं काम त्यांना तारेल. आणि त्यांची जी सुनबाई आहे ती सुनबाई देखील अतिशय उच्च शिक्षित आहे. बी बी एमध्ये तिने ॲग्री बिझनेस मॅनेजमेंटचं प्रशिक्षण घेतलेलं आहे. आज आकाश डेअरीच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीनं मिल्क प्रोडक्टचं एक फॅक्टरी निर्माण करून ऐंशी गरजू महिलांना तिनं रोजगार दिलेला आहे. आणि हा रोजगार देत असताना हा रोजगार देत असताना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातली महिला, प्रामुख्याने एखादी महिला परित्यक्ता असेल, तिला जर तिचा नवरा नांदवत नसेल किंवा तिला काही कौटुंबिक प्रॉब्लेम असतील किंवा एखाद्या महिलेचा आकस्मिक निधनानं पती एक्सपायर झालेला असेल, अशा पद्धतीच्या महिलांना प्राधान्य देऊन गरीब महिलांचं आर्थिक जीवनमान सुधारण्याचा प्रयत्न ही मुलगी स्वतः करते आहे, जाणीवपूर्वक करते आहे. तिचं हे काम अतिशय उल्लेखनीय आहे, त्यामुळे तिला संधी मिळावी असं मला मनापासून वाटतं.